हॅलो फ्रेंड्स, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली व अर्जुनच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य सगळ्यांना समजल्यामुळे ते सगळेच त्यांच्यावर चिडलेले असतात आणि सायली व अर्जुनला रागाने काहीही बोलत असतात. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, अर्जुन आमच्याशी असं का वागलास? तू ज्या दिवशी या सायलीला घरात घेऊन आलास ना, मी त्याच दिवशी हिला बाहेर काढायला पाहिजे होतं, पण मी तुमच्या मनाचा विचार करत बसले. तेव्हा लगेच कल्पनाही रागाने म्हणते, पण त्यावेळी माझ्या डोळ्यावर पट्टी बांधली होती. मी पहिल्यांदा पूर्णाईंच्या विरोधात उभं राहून यांना साथ दिली, कारण मी त्यावेळी एका आईचं कर्तव्य पार पाडलं. पण त्या आईपणाला डाग लागला. अर्जुन, हे फक्त तुझ्यामुळे झालंय. मित्रांनो, सगळे खूप दुखावलेले असतात. तेव्हा प्रतिमा म्हणते, मला वाटतं आपण या दोघांची बाजू एकदा ऐकून घ्यायला पाहिजे. तेव्हा मग कल्पना रागाने म्हणते, नाही प्रतिमा, तू नको यांची बाजू घेऊस. अगं मीही तेच केलं होतं. अगं अर्जुन आणि सायलीच्या मागे मी ढाल बनून उभी होते. दिवसातून मी दहा दहा वेळा पूर्णाईंना पटवून सांगायचे की सायली किती गुणी मुलगी आहे. पण ती मुलगी तेव्हा कुठले गुण उधळत आहे हे मला तेव्हा कुठं माहीत होतं. मित्रांनो, आता मधुभाऊ म्हणतात की बास कल्पना मॅडम, हे बघा इथे जे काही घडले ते खरोखरच माझ्या आकलनशक्तीच्या पलीकडचं आहे. ज्या मुलीला मी माझ्या सख्ख्या मुलीसारखं वाढवलं ती इतकी अनैतिक वागेल यावर खरोखरच माझा विश्वासच बसत नाही. मित्रांनो, मग मधुभाऊंना सायली सांगते, नाही मधुभाऊ, निदान तुम्ही तरी असं म्हणू नका, मी काहीही अनैतिक वागले नाही. मग कल्पना लगेच रागाने सायलीला म्हणते, हे कॉन्ट्रॅक्ट करून परपुरुषाबरोबर एकाच खोलीत राहणं हे अनैतिक आहे का गं? या कॉन्ट्रॅक्टने तुम्ही दोघांनी सभ्य माणसाच्या घराला सुरुंग लावलाय. मित्रांनो, आता सायली रडतच म्हणत असते की तुमची माफी मागण्याचं धाडस माझ्यात अजिबात नाही, पण आई माझ्यावर विश्वास ठेवा ना. तेव्हा कल्पना रागाने म्हणते, तुला विश्वास या शब्दाचा अर्थ तरी माहिती आहे का गं? तेव्हा सायली सांगते की आई ऐका ना माझं. तेव्हा मित्रांनो, सायलीला कल्पना ढकलून देते. तेव्हा अर्जुन सायलीला उठवतो. हे बघून प्रताप म्हणतो, अरे कशाला नाटकं करतोस अर्जुन, तू सायलीचा नवरा आहेस याचा अभिनय करायची काहीही गरज नाही आता. हे ऐकून सुमनही म्हणते, अर्जुन अरे तुझ्या या अभिनयाला आम्हीसुद्धा भुललो रे. वाटायचं किती प्रेम आहे या नवरा बायकोंचं एकमेकांवर. तेव्हा नागराज लगेच म्हणतो, हो सुमन तर नेहमी म्हणायची जोडपं असावं तर अर्जुन सायलीसारखं. मित्रांनो, हे सगळं ऐकून कल्पनाचा राग अनावर होतो. ती म्हणते, जोडपं हे तर खरे नवरा बायकोसुद्धा नाहीत. मित्रांनो, आता सायली अर्जुनकडं बघते. तेव्हा अर्जुन सगळ्यांना सांगतो की आम्ही खरे नवरा बायकोच आहोत. आम्ही देवळात सगळ्या विधिवत लग्न केले. तेव्हा चैतन्य तिथे होता आणि कुसुमताई पण होत्या.
मित्रांनो, अर्जुन आता कुसुमताईंना हे सगळं सांगायला सांगतो. तो म्हणतो, कुसुमताई तुम्ही सांगा ना मम्माला, आमचं लग्न खरं आहे, आम्ही सात फेरेसुद्धा घेतले आहेत. तेव्हा कुसुम लगेच मधुभाऊंना सांगते, हो यांचं लग्न विधिवत झालंय, हे खरं आहे. हे सगळेजण ऐकतात, पण पूर्णाजी लगेच म्हणतात, मग यांच्या लग्नामागचं कारण काय होतं? हे असं कॉन्ट्रॅक्ट? अरे हे लग्न असं आम्हीच काय, जगातलं कुणीच मानणार नाही. माणुसकी, प्रेम, नाती, लग्न या सगळ्यांवरचा विश्वास उडेल असं वागलायत तुम्ही. मित्रांनो, प्रतिमा मात्र अर्जुन सायलीकडे खूप दयेने बघत असते. त्यांची बाजू समजावून तिला घ्यायची असते. आता कल्पना म्हणते, सायली अगं मी तुला तर मुलगीच मानली होती आणि तू आई या शब्दाचाच अपमान केलास. आई मुलीचं नातं काय असतं हे तुला कसं कळेल? तर तू अशी वागलीच नसतीस गं. तुझ्यावर संस्कार करणारी आई नव्हती ना, म्हणून तू नवरा बायकोच्या नात्यावर कलंक लावलास. मित्रांनो, हे सगळं घडत असताना प्रिया मात्र खूप खुश होत असते. कल्पनाचा राग बघून प्रतिमा पुढं येते आणि म्हणते, रागावर कल्पना, अगं मुलाकडून चूक झाली हे मान्य, पण त्याचं कारण सायलीचं पोरकं पण नाही गं. जिनं तिच्या आईला बघितलंसुद्धा नसेल त्या मुलीला आई मुलीच्या नात्याची किंमत नाही कळणार तर कोणाला कळणार गं? तर मित्रांनो, इतक्यात प्रतिमा बोलते म्हटल्यावर प्रिया लगेच प्रतिमाला म्हणते, आई अगं तू मनाने खूप हळवी आहेस म्हणून तर तुला वाईट वाटते, पण अगं तुला मामीचं दुःख दिसत नाही का? हे ऐकल्यावर लगेच कल्पना रागाने सायलीला पकडते आणि म्हणते, सायली अगं तू माझ्यावर कुठला सूड उगवतेस, कुठली शिक्षा देतेस मला? मित्रांनो, अर्जुन सांगत असतो की आम्हाला कोणाचीही फसवणूक करायची नव्हती, पण कल्पना काही ऐकत नाही. कल्पना म्हणते, अर्जुन मला एक गोष्ट सांग, आम्हाला जर हे आज समजलं नसतं तर हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य आम्हाला कधीच कळणार होतं आणि किती दिवस चालणार होतं हे सगळं? तेव्हा प्रताप म्हणतो की अगं मधुभाऊ निर्दोष सुटलेले नाहीत ना कल्पना, आणि ही केस अजून खूप वर्ष चालू शकते आणि जितकी वर्ष ही केस चालली असती तितकी वर्षे आपला हा लेक आपल्याला मूर्ख बनवत राहिला असता. तेव्हा अर्जुन म्हणतो, तसं नाही डॅड. कल्पना लगेच त्याला ओरडते. मग म्हणते, कसं आहे अर्जुन, आपली आई भोळी आहे, आपल्या प्रेमापुढे आंधळी आहे. आपण तिच्यासमोर कसंही वागलो तरी चालणार आहे, असंच ना अर्जुन? तेव्हा प्रतिमा कल्पनाला बाजूला घेते. पूर्णाजी लगेच म्हणतात, कल्पना आता आपणाला स्वतःचीच कीव करावीशी वाटते गं. सायलीला मी म्हणाले होते, माझी खोली म्हणजे तुझं माहेर आहे आणि फक्त अर्जुनची खोली म्हणजे तुझं सासर आहे.
पण आता कळतंय मला, हिला माहेरचीही किंमत नाही आणि सासर तर तिच्यासाठी अस्तित्वातच नाही. मित्रांनो, तेव्हा प्रतापराव लगेच म्हणतात, मला वाटायचं आपल्यात बापलेकीचं नातं निर्माण झालंय सायली, पण हे सगळं खोटं आहे. भ्रम आहे माझा. सगळं हे खोटं आहे. तू एका कागदावर सही केलीस म्हणून मला तात्पुरता सासरा मानलंस असंच ना? अगं इतक्या वेळा मला बाबा म्हणून हाक मारलीस, ती एकदाही मनापासून नव्हती. मित्रांनो, सायली हात जोडून सगळ्यांना विनवणी करत असते, पण सगळे आपला राग काढत असतात. अस्मिता लगेच म्हणते, डॅड, मी हिला बोलले की तुम्ही माझ्यावर ओरडायचा आणि माझ्यापेक्षा हिला जवळचं केलं होतं तुम्ही, पण तिनं काय केलं पाहिलं का? मग प्रतापराव सांगतात, अर्जुन, सुखी संसाराचे सल्ले द्यायचो मी तुला, तेव्हा मला मनातून माझी खिल्ली उडवून हसत असशील ना रे? आपण यांना फसवतोय आणि यांना काहीही कळत नाही याचा तुला खूप आनंद झाला असेल ना? पण तू चांगला नवरा काय, चांगला मुलगासुद्धा होऊ शकला नाहीस. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, डॅड, खूप वेगळ्या दिशेनं चाललंय हे सगळं. तेव्हा रविराज लगेच म्हणतात, आपली बाजू जेव्हा लंगडी असते ना तेव्हा वाद नसतो घालायचा अर्जुन, हे तुला माहीत असायला पाहिजे. तेव्हा सायली रविराज सरांना म्हणते, तुम्ही तरी समजून घ्या, आम्ही कोणत्याही नात्याचा अपमान नाही केला. मग मधुभाऊ म्हणतात, सायली, तू नात्यांबद्दल तर बोलूच नकोस. तू जी चूक केलीस ना, नाही गुन्हाही नाही तो, ते पाप आहे आणि त्या पापाचं ओझं तुझ्या या म्हाताऱ्या बापाच्या खांद्याला पेलवत नाही गं. तेव्हा लगेच कुसुम म्हणते, मधुभाऊ, तुम्ही कशाला त्रास करून घेताय? मधुभाऊ म्हणतात, मग काय करू कुसुम, बहीण आहे ना ही तुझी. अगं हिला कोणत्याच नात्याची किंमत नाही. मित्रांनो, सायली मधुभाऊंचे पायच पकडते आणि म्हणते, मधुभाऊ, मला कधी वाटलं नव्हतं माझ्यामुळे तुमच्यावर ही वेळ येईल ते. तेव्हा मित्रांनो, मधुभाऊ सायलीला उठवतात आणि म्हणतात, या हातांनी माझे पाय पकडण्याऐवजी माझा गळा आवळ, मारून टाक मला. आता तुझ्या सासरच्या माणसांसमोर ताट मानेने कसं उभारू मी? तुला या माणसांचा आदर करणं नाही जमलं साऊ. तेव्हा सायली म्हणते, ही माझीच माणसं आहेत मधुभाऊ. तुम्ही जसे माझे बाबा आहात तसेच हे माझे बाबा आहेत. मित्रांनो, प्रतापचा हात सायली पकडते तेव्हा प्रताप सायलीच्या हातातून आपला हात झटकतो. मग सायली पूर्णाजीजवळ जाते आणि म्हणते, पूर्णाजी, तुम्ही सकाळी माझ्यासाठी कोणता शब्द वापरला होतात? नितळ ना? कदाचित मी तशी नसेल, पण मी इतकी खोटारडीही नाही. माझ्यावर विश्वास ठेवा.
तेव्हा मित्रांनो, अर्जुनला खूप वाईट वाटत असतं. सायली तिची बाजू मांडण्याचा प्रयत्न करत असते, पण कोणच तिचं ऐकत नसतं. आता ती अश्विनला म्हणते, अश्विन भाऊजी, तुम्ही तर माझ्या सख्या भावासारखं माझ्या पाठीशी उभं राहिलात. अहो, राखी बांधली मी तुम्हाला. तेव्हा मग लगेच अस्मिता रागाने म्हणते, अगं ज्या मुलीला माणसं कचऱ्यासारखी वाटतात तिला राखीची काय किंमत, आणि तीही कॉन्ट्रॅक्टसाठी बांधली असशील. तेव्हा सायली म्हणते, अश्विन भाऊजी, तुम्हालाही असंच वाटतंय का हो? तेव्हा मग अश्विन तिला म्हणतो, मला आता काहीच विचारू नकोस प्लीज वहिनी. या धक्क्यातून बाहेर कसं यायचं हेच मला कळत नाही. आणि सॉरी, मला नाही वाटत यानंतर मी तुला वहिनी म्हणू शकेन. मित्रांनो, सायलीला खूप वाईट वाटत असतं. ती सगळ्यांना समजावत असते, पण तिच्यावर कोणीच विश्वास ठेवायला तयार नाही होत. आता उद्याच्या भागामध्ये कल्पना शेवटी तिला घराबाहेर काढते. बघूयात मग पुढे काय होतंय अजून. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.